नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी विवेक आणि आज आपल्या चॅनलची सुरुवात आहे ViveksVillageLife. येथे तुम्हाला भेटेल खरं भारत, निसर्ग, शांतता आणि गावकरी यांचं साधं पण सुंदर जीवन. सकाळी गावात प्रत्येक क्षण जणू जादूने भरलेला असतो. पक्ष्यांची गाणी, पाण्याची चमक, मातीचा सुगंध, प्रत्येक क्षण मनाला शांती देतो. गावकरी यांचे जीवन साधं पण सुंदर आहे. शेतकरी आपलं काम करतात, मुलं खेळतात, लोक हसतात आणि आनंदी राहतात. प्रत्येक छोटासा क्षण जीवनाची खरी मजा दाखवतो. गावाचा निसर्ग, त्याचे रंग, आवाज आणि शांतता हे अनुभवायला तुम्हाला फक्त येथेच मिळेल. हे जीवन हृदयाला भिडतं आणि मनात एक अनोखी ऊर्जा निर्माण करते. गावात फक्त काम नाही, तर मजा, उत्सव आणि संस्कृती देखील आहे. लोक एकत्र येतात, हसतात आणि जीवनात रंग भरतात. संध्याकाळी गाव शांत होतं. सूर्य हळूहळू जातो आणि संपूर्ण वातावरण जणू स्वप्नासारखं दिसतं. हे क्षण मनाला आणि आत्म्याला आराम देतात. ही आहे फक्त सुरुवात. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला गावाच्या हृदयात घेऊन जाईल. मातीचा सुगंध, पक्ष्यांची किलबिल, लेकरांची निरागस हसरी चेहरे आणि आपल्या गावकरी यांचे मनाला स्पर्शणारं आयुष्य. ही फक्त दृश्य नाही, ही आहेत भावना, आपल्या मातीची ओढ, आपल्या जगण्याची कहाणी.
जर या काही क्षणात तुझ्या मनात आपल्या गावाची आठवण दाटली असेल, तर समज हे चॅनल तुझंच आहे. आत्ता लगेच सबस्क्राईब करा Vivek's Village Life ला. बेल आयकन दाबा, कारण पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुला गावाच्या प्रेमात पाडणार आहे. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण हे फक्त माझं नाही, आपल्या सगळ्यांच्या गावाचं आयुष्य आहे. आणि जर तुम्ही खरोखर आपल्या मातीवर प्रेम करता, तर कमेंटमध्ये फक्त ही इमोजी द्या, कारण ही म्हणजे आपल्या गावासाठी दिलेलं मनाचं प्रेम.